नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रेल्वे गाडीवरील एक उदाहरण घेऊन आलेलो आहे. उदाहरण पाहू. एक व्यक्ती एका रेल्वे पुलावर उभा असून त्या पुलाची लांबी एकशे ऐंशी मीटर आहे व एक रेल्वे त्या व्यक्तीला आठ सेकंदात व त्या पुलाला वीस सेकंदात ओलांडते. तर यावरून आपल्याला रेल्वेची लांबी व वेग काढायला लावलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळेस एखादी रेल्वे एखाद्या अशा वस्तूला ओलांडते ज्याला की स्वतःचं अंतर असते, तर अशा वस्तूला ओलांडत असताना रेल्वे त्या वस्तूचं प्लस स्वतःचं अंतर पार करत असते आणि तीच रेल्वे ज्यावेळेस अशा वस्तूला ओलांडत असते ज्याला की स्वतःचं अंतर नसते, अशाला ओलांडत असताना ती रेल्वे फक्त स्वतःचं अंतर पार करत असते. तर प्रश्नामध्ये दिलेली माहिती काय आहे मित्रांनो लक्षात घ्या, त्या व्यक्तीला ती रेल्वे आठ सेकंदात ओलांडते व त्या पुलाला वीस सेकंदात ओलांडते. ठीक आहे, रेल्वे व्यक्तीला आठ सेकंदात ओलांडते याचा अर्थ स्वतःचं अंतर आठ सेकंदामध्ये पार करते आणि तीच रेल्वे त्या पुलाला वीस सेकंदात ओलांडते, म्हणजेच रेल्वे त्या वीस सेकंदामध्ये त्या पुलाचं प्लस स्वतःचं अंतर पार करत असते. मित्रांनो लक्षात घ्या, आठ सेकंद स्वतःला ओलांडण्यासाठी लागणारा वेळ आहे आणि वीस सेकंद हा रेल्वेला त्या पुलाचं अंतर प्लस स्वतःचं अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ आहे. तर या वीस सेकंदामधून रेल्वेला स्वतःचं अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ जर आपण वजा केला तर राहिलेला जो वेळ असणार तो काय असणार, तर फक्त आणि फक्त पुलाची लांबी पार करण्यासाठी लागणारा वेळ असणार. तर मित्रांनो लक्षात घ्या, या वीस सेकंदामधून आपण रेल्वेला स्वतःचं अंतर पार करण्यासाठी लागणारा वेळ वजा करतोय. आलेलं जे उत्तर असणार बारा सेकंद, हे बारा सेकंदामध्ये रेल्वे काय करत असते, फक्त आणि फक्त त्या पुलाचं अंतर पार करत असते. तर लक्षात घ्या, बारा सेकंदामध्ये रेल्वे किती अंतर पार करत आहे, पुलाचं एकशे ऐंशी मीटर पार करत आहे. ठीक आहे, बारा सेकंदामध्ये एकशे ऐंशी मीटर. तर रेल्वेला आपल्याला काय विचारले, रेल्वेची लांबी किती आहे. आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे रेल्वे व्यक्तीला आठ सेकंदात ओलांडते. ठीक आहे, मग आठ सेकंदामध्ये रेल्वे काय करत असणार आहे, फक्त स्वतःच अंतर पार करणार आहे. ठीक आहे, मग या आठ सेकंदामध्ये अंतर किती धावणार याचं जे मिळणारं उत्तर असणार ती रेल्वेची लांबी असणार. तर पाहूया त्यांचा तिरपा गुणाकार करून, आठ गुणिले एकशे ऐंशी भागिले बारा सेकंद. ठीक आहे, बाराने एकशे ऐंशी ला पंधराचा भाग जातो, बारा पंधरा एकशे ऐंशी, पंधरा आठ एकशे वीस मीटर. तर हे एकशे वीस मीटर जे आहे ही आहे रेल्वेची लांबी मित्रांनो. किती आहे, एकशे वीस मीटर. एकदम शॉर्टकट पद्धतीने पाहिलेलं आहे आपण, एक पण सूत्र न वापरता. याच पद्धतीने आपल्याला सोबतच काय विचारलेलं आहे, रेल्वेचा ताशी वेग किती आहे ते विचारलेलं आहे. मित्रांनो आता ताशी वेग काढण्यासाठी आपण या दोन्हीपैकी कोणत्या पण एकाचा आधार घेऊन तिचा ताशी वेग काढू शकतो. बारा सेकंदामध्ये रेल्वे किती जाते, एकशे ऐंशी मीटर जाते. या आठ सेकंदामध्ये रेल्वे किती जाते, एकशे वीस मीटर जाते. मग आपण बारा सेकंदामध्ये एकशे ऐंशी मीटर किंवा आठ सेकंदामध्ये एकशे वीस मीटर घेऊन छत्तीसशे सेकंदाला किती अंतर पार करते हे घेऊ शकतो, कारण एका तासामध्ये सेकंद किती असतात, छत्तीसशे सेकंद असतात. मग आपण काय करू, बारा सेकंदामध्ये रेल्वे जाते किती, एकशे ऐंशी मीटर. बारा सेकंदामध्ये एकशे ऐंशी मीटर, छत्तीसशे सेकंदाला किती, छत्तीसशे सेकंदाला किती, याचं जे मिळणार उत्तर असणार ते असणार रेल्वेचा ताशी वेग.
तर मित्रांनो, आता आपण याचा तिरपा गुणाकार करूयात. छत्तीसशे गुणिले किती? एकशे ऐंशी छेद किती? बारा सेकंद. ठीक आहे, बाराने एकशे ऐंशी ला पंधराचा भाग जातो. ठीक आहे, काय राहिलं? छत्तीसशे गुणिले पंधरा. ठीक आहे, यांचा गुणाकार केला तर आपल्याला डायरेक्ट ताशी वेग मिळणार आहे. हे दोन झिरो उत्तरामध्ये जशास तसे, पंधरा सकन नव्वदशी शून्य, हातचे आले नऊ, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि हे नऊ चोपन्न, चोपन्न हजार मीटर रेल्वे काय करत आहे? एका तासाला प्रवास करत आहे. ठीक आहे, तर एका तासाला चोपन्न हजार मीटर, तर किलोमीटर मध्ये याचं रूपांतर करण्यासाठी याला हजारने भागावं लागतं आणि हजारने भागल्यावर हे तीन शून्य कट होतात. ठीक आहे, तर मग रेल्वेचा ताशी वेग किती आहे? चोपन्न किलोमीटर पर आवर. ठीक आहे मित्रांनो, समजलं असल्यास लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.